चैत्र शुद्ध प्रतिभेला पाडवा हा सण आपण साजरा करतो. पाडवा सण म्हणजे हिंदूंचं नवीन वर्ष आणि आम्ही सुद्धा हिंदूच आहोत, त्यामुळे आम्हाला हे सगळं मान्य आहे. परंतु पाडव्याच्या आदल्या दिवशी काही गोष्टी वाईट घडल्या आहेत आणि त्यामुळे आपण पाडवा सण आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यामध्ये काहीतरी दुवा निश्चित आहे. आम्हाला माहीत आहे की हिंदूंचं नववर्ष आहे, परंतु हा सण आपण कसा साजरा करायचा ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातूनच पाहणार आहोत. आपण छत्रपतींचे मावळे आहात ना, मग हा व्हिडिओ नक्की पहा आणि त्याच पद्धतीने आपण पाडवा हा सण साजरा करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्टरी चॅनल. तर बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजीराजे बनले आणि फक्त नऊ वर्ष राज्य केलं. पण असं राज्य केलं की चंद्र आणि सूर्य आहेपर्यंत त्यांचा पराक्रम असाच तेवत राहणार हे निश्चित आहे. छत्रपती संभाजीराजांच्या जीवनामध्ये राजांनी एकशे चाळीस लढाया केल्या, सर्व एकशे चाळीस लढाया जिंकल्या. अहो, असा राजा अखंड पृथ्वी तलावरती नाही. एक बाणी आणि एक पत्नी. या पृथ्वीवरती अनेक राजे होऊन गेले. शस्त्र आणि शास्त्र जाणणारा राजा म्हणजे आपले शंभूराजे आहेत. त्याच वेळेस हा हरामखोर aurangzeb आला वाटलं की शिवाजी महाराज गेल्यानंतर हे राज्य कमकुवत झालं असन, मी घेऊन टाकील हे स्वराज्य. आणि त्याचसाठी हा aurangzeb पाच लाखाची फौज घेऊन आपल्या स्वराज्यावरतीच चालून आला. आणि त्यावेळी छत्रपती शंभूराजाने त्याला हैराण करून टाकलं. अनेक मोहिमे आखल्या, अनेक वेळा छापे टाकले आणि हजारो मुघल कापून काढले. हा aurangzeb त्यावेळी बघा भयभीत झाला. त्याला वाटलं होतं की संभाजी राजांना मी हरवूच शकत नाही लढाईमध्ये. अहो, शंभूराजे म्हणजे छावा आहे, छावा, पेटता निखारा. हे aurangzeb आनं ओळखलं आणि त्यानं जवळच्या माणसांना फितूर केलं आणि शंभूराजांना एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला फितुरीने पकडलं. राजे युद्धामध्ये कधीच हरू शकत नव्हतं. स्वराज्याचं दाखलं धनी फितुरीने पकडलं गेलं. या महापापी औरंग्यानं चाळीस दिवस बघा शंभूराजांचं हाल केलं. महाराजांच्या पुढे अनेक अटी टाकल्या. संभा, तुझे सगळे किल्ले मला दे, आमचा मुस्लिम धर्म स्वीकार, तुला तुझं राज्य परत देऊन टाक. त्यावेळी बघा छत्रपती शंभू राजांनी गर्जना केली. राजे म्हणाले, हे औरंग्या, तू माझ्यावर किती अन्याय अत्याचार कर, परंतु हे स्वराज्य तुला मिळणार नाही. अहो, त्यावेळेला हा औरंग्या भडकला आणि त्यावेळी बघा शंभू राजांची पायाची नख पकडीनं काढली गेली. विचार करा बांधवांना आपल्या मनामध्ये की आपल्या पायामध्ये एक जरी काटा मोडला ना तरी आपल्याला वेदना किती होतात हो. त्यावेळी महाराजांची नख पकडीनं काढली गेली, डोक्याचा एक एक केस उपटून काढला या पाप्यांनी. अहो, अंगाचं काताड बकऱ्यासारखं सोलून काढलं. किती वेदना झाल्या असतील आपल्या महाराजांना.
परंतु एक आवाज सुद्धा तोंडातून काढला नाही राजांनी. आपली दात येत ना ते जिभेमध्ये रोवून धरले राजांनी. कशासाठी? या स्वराज्यासाठी, हा हिंदू धर्म टिकवण्यासाठी. या महापापी aurangzeb आनं गुढीपाडवा सणाच्या आदल्या दिवशी राजांचा आपला घात केला. अहो हाच दिवस का निवडला? तर हा aurangzeb हिंदू धर्म नष्ट करायला निघाला होता. त्याला वाटत होतं की गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी जर संभाजीराजांना मारलं तर हिंदू लोक गुढीपाडवा हा सण साजराच करणार नाही. असा हा महापापी aurangzeb होता. त्यानं आपल्या भावाला बापाला सोडलं नव्हतं. हा हिंदू धर्म नष्ट करावया निघालेला होता. तरुणांनो ध्यानात ठेवा, शंभू राजे होते म्हणून या सह्याद्रीच्या कपाळावरती कुंकू दिसतंय. म्हणजेच आपल्या आई बहिणींच्या कपाळावरती आज जे कुंकू दिसतंय ना, राजे होते म्हणून, नाहीतर आपल्याला मुसलमानाप्रमाणे मानेच्या खाली कुंकू लावावं लागलं असतं. माझं आडनाव पवार आहे, तुमचं हिंगे आहे, तुमचं रणनवरे आहे, तुमचं देशमुख आहे. म्हणजे जी बी काय आडनाव आहेत आपली, राजे होते म्हणून ही आडनावं राहिली गेली. राजांच्या पराक्रमामुळं, राजांच्या बलिदानामुळं. राजे आज मंदिरातली जी घंटा वाजती ना राजे तुम्ही होता म्हणून, मंदिरातली जी पूजा होते राजे तुम्ही होता म्हणून पूजा होते आज. म्हणून बांधवांनो, शंभू राजांची आठवण म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरावरती भगवाच लावा. आपण थोडासा विचार करा माझ्या भावांनो, आपल्या राजांचं बलिदान झालंय बघा, या महापाप्यानं के घात केला आणि आपण गुढीपाडव्याच्या दिवशी आनंदाची गुढी कशी उभारायची हो? कसा खावा आपण आमटी भात वर फोन? विचार करा, आपला बाप त्या ठिकाणी पडलाय आणि आपण गुढीपाडव्याची आनंदाची गुढी उभारायची. म्हणून बांधवांनो, आपण छत्रपतींचे मावळे असताल तर आपल्या घराच्या वरती नक्की भगवा झेंडा लावा अभिमानानं. भगवा झेंडा म्हणजे छत्रपतींचं एक प्रतीक आहे, भगवा झेंडा एक तरुणाईचं प्रतीक आहे, म्हणून भगवा झेंडा आपल्या घरावरती लावायचा आहे आपल्याला. अहो शंभू राजांचं बलिदान हे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी झालं. त्या हरामखोर aurangzeb आनं केलं. तो स्वर्गात नसेल बघा, तो नरकात असेल. तो नरकातून पाहिल की या स्वराज्यामध्ये अजून सुद्धा मावळे भगवा झेंडा फडकवतात स्वाभिमानानं. म्हणून बांधवांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी भगवा झेंडा लावायचा आहे. अनेक लोक म्हणतील की आमच्या परंपरा आहे ती, तुम्ही परंपरा रद्द करायला होताय. परंतु बांधवांनो, थोडासा विचार करा, इतिहासाची पानं चाळून पहा की आपली परंपरा महत्वाची की आपलं शंभूराजे महत्वाचे हो? और शंभूराजे होते म्हणून आपण हिंदू आहोत. शंभूराजे होते म्हणून आज मंदिरातली पूजा होते.
आया बहिणींचं कुंकू शंभू राजामुळे वाचले आणि आज मोकळा श्वास जी घेतोय ती शंभू राजांच्यामुळे आपण घेतोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे घेतो. परंपरेपेक्षा हा भगवा झेंडा मोठा आहे आणि भगवा झेंड्यामुळे हे सगळं घडले. आणि बांधवांनो, छत्रपती शंभूराजांचे अखेरचे शब्द आहेत की हे औरंग्या, तू हे स्वराज्य कधीच घेऊ शकणार नाही. या महाराष्ट्राच्या मातीतील धारकरी आणि वारकरी तुला याच मातीत गाडून टाकतील. आणि बांधवांनो, हे अखेरचे शब्द राजांचे खरे ठरले बघा. या महाराष्ट्रातल्या मावळ्यांनी या aurangzeb आला याच मातीत गाडलं बघा. आणि हा पाच लाखाची फौज घेऊन आलता हे स्वराज्य गिळण्यासाठी, जाताना फक्त सोळा हजार परत गेले आणि ते सुद्धा कंगाल होऊन गेले बघा. बांधवांनो, ही सगळी जी ताकद आहे ही भगव्या झेंड्याची ताकद आहे बघा. आज महाराष्ट्राला, देशाला भ्रष्टाचारानं पोखरून काढले, कुठेही न्याय मिळत नाही अशी अवस्था झाली या राज्याची, या देशाची. याला फक्त वाचवू शकतील ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजांचे विचार वाचू शकतील, भगवा झेंडा वाच. माझ्या भावांनो, हा भगवा जो झेंडा आहे ना तो कुठलाही जाती धर्माचा नाही. भगवा झेंडा शिवरायांचा आणि शंभू राजांचा आहे, त्यांचं प्रतीक आहे ते. कारण बांधवांनी हे स्वराज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, हे बारा बलुतेदार म्हणजे सर्व जाती धर्माला घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं आणि सगळे जे लोक होते एका भगव्या झेंड्याच्या खाली होती बघ. त्यामुळे आपण जे आहोत ते सर्व छत्रपतींचे मावळे आहोत, सर्व जाती धर्म. म्हणून आपण गुढीपाडव्याच्या दिवशी भगवा झेंडा लावायचा. अनेक लोक म्हणतील की आमची परंपरा आहे. बांधवांनो, मी पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास आपल्याला सांगेन की ज्यावेळेला रामराज्य होतं त्यावेळी फक्त भगवा झेंडा उभारला जात होता. फक्त भगवा झेंडा गुढीपाडव्याच्या दिवशी होता. आज महाराष्ट्राला, देशाला त्याची गरज आहे. म्हणून बांधवांनो, परंपरेपेक्षा राजे महत्वाचे आहेत. फक्त चित्र आणा डोळ्यापुढं राजांचा आणि भगवा झेंडा उभारा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आपण राजांच्या वरती प्रेम करत असता, आपण स्वतःला राजांचे वारसदार मानत असताल तर भगवा झेंडा आपल्या घरावरती लावा. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि ज्या गावातून आपण व्हिडिओ पाहताय, ज्या गावात आपण हा भगवा झेंडा अभिमानाने लावलाय स्वराज्याचा, त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. या ठिकाणी अभिमान आहे आम्हाला तुमच्या गावाबद्दल आणि छत्रपतींच्या तुम्ही जे मावळे आहात त्याच्याबद्दल. आम्हाला कमेंट म्हणून जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे अशी एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.